Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. रमजान निमित्त अल अहद फाउंडेशन अक्कलकोटच्या वतीने मुस्लिम बांधवांसाठी कारंजा चौक परिसर येथे दावत-ए-ईफ्तार पार्टी संपन्न. अक्कलकोट शहरातील ज्येष्ठ नागरिक आणि नगरसेवक तसेच हिंदू मुस्लिम बांधवांसाठी अल अहद फाउंडेशनच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी गृहराज्यमंत्री माननीय श्री सिद्धारामजी म्हेत्रे, विरोधी पक्षनेते अशफाकभाई बरोळगी, मतीन पटेल, सद्दाम शेरीकर, शाकीर पटेल, सुनील खवळे यांची प्रमुख उपस्थिती होती. अल अहद फाउंडेशनचे सलमान बाजे, तौसिफ बागवान, मजर पटेल, अब्रार बागवान, अझीम कुरेशी, अफ्ताब कुरेशी, वहाब बागवान तसेच रियाज बागवान, FC Makandar, Zulfikar Qureshi, सैपन हगलदिवटे व हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.